पोलिसांच्या सायरनचा आवाज करून दरोडेखोरांनी रचला कट. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी उधळला डाव. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या एका टोळीतील दोघांना छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. विशेष म्हणजे या दरोडेखोरांच्या कारमध्ये चक्क पोलीस सायरन, अंबर दिवा आणि लाठीसारखं साहित्य आढळून आलं आहे. पोलिसांनी ही कारवाई वैजापूर हद्दीत केली असून अंधाराचा फायदा घेऊन इतर चार आरोपी फरार झाले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषणला गुप्त माहिती मिळाली होती की मुंबई नागपूर हायवेवरील बेलगाव शिवारात एका हुंडई वेर्ना कारमधील काही संशयित लोक दरोड्याच्या तयारीत आहेत. ही माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने सापळा रचला आणि अचानक छापा टाकला. या छाप्यात पोलिसांनी अमोल साईराम गायकवाड आणि गोविंद निवृत्ती पवार या दोघांना जागीच पकडले, तर त्यांचे इतर चार साथीदार मक्याच्या शेतातून पळून गेले. पोलिसांनी पकडलेल्या कारची तपासणी केली असता त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. गाडीमध्ये दरोडा टाकण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासोबतच पोलिसांसारखे भासणारे साहित्यही सापडलं. यात खालील वस्तूंचा समावेश होता: एक गावठी कट्टा, एक जिवंत काडतूस, नायलॉनची दोरी, वायर व पत्रे कापण्याची कटर, हातोडी, छन्नी, लोखंडी पकड, पाना, सळई, चाकू, सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर मारायचा काळ्या रंगाचा स्प्रे, एक्सा ब्लेड, चेहऱ्यावर घालण्याचे मास्क, मिरची पावडर, अंबरदिवा, सायरन आणि पोलीस लाठी. या प्रकरणात पोलिसांनी एकूण 1,59,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दोन्ही आरोपींना वैजापूर पोलीस ठाण्यात आणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. यामुळे पोलीस वेशातील दरोड्याचा मोठा कट उधळला गेल्याचे स्पष्ट झालं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.